करुणा मुंडे काय म्हणाल्या यापेक्षा त्यांनी त्या पदापासून दूर व्हावं अशा प्रकारची मागणी त्यांच्याच पक्षातले आमदार बऱ्यापैकी करतायत आमच्या जिल्ह्यातले त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार श्री प्रकाश सोळंके यांनी ती मागणी केलेली आहे अनेक संघटना मागणी करतायत जिथं जिथं मोर्चे निघत आहेत तिथंसुद्धा त्यांची मागणी हीच आहे पण मी स्वतः अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही मी अजून मागितलेला नाही आणखी काही तो जो तपास चालू चा चा आहे त्या तपासामध्ये आकापर्यंत एस आय टी गेलेली आहे आकाच्या पुढे गेल्याच्या नंतर फक्त असं काय होईल असं मला वाटत नाही पण माझं मत असं आहे की त्यांचा राजीनामा घ्यावा किंवा नाही घ्यावा हे सर्वस्वी माननीय अजितदादा प्रफुल्लभाई पटेल आणि त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे यांच्या हातामध्ये आहे यांनी जर मनात आणलं तर त्यांचा राजीनामा तातडीने होऊ शकतो आणि आमचं काय आहे त्यांच्या पक्षाची प्रचंड बदनामी होते ना त्यांचा पक्ष रॉंग बॉक्समध्ये चालला आहे आम्ही तर पॉझिटिव्ह बॉक्समध्ये चाललेलो आहे आमच्या मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखच्या खून प्रकरणामध्ये दे। सगळ्या बाजू जनतेच्या पुढं पॉझिटिव कशा जातील अशाच पाहिलेले आहे ला मोका लावा म्हणलं मोका लावा एस आय टी स्थापन केली करा म्हणलं एस आय टी स्थापन केली दहा लाखाची मदत द्या म्हणलं दिली या सगळ्या लोकांचे सगळं काही बंदोबस्त झाला पाहिजे आता तुम्हाला सांगतो जे हा हू छाछू करणारे परळीमधले लोक होते ना संध्याकाळी शुकशुकाट झाला आहे जरा परळीला जाऊन बघा तिथल्या व्यापाऱ्यांना जाऊन विचारा सुटकेचा एक निश्वास तिथल्या लोकांनी टाकला आहे अन्यथा या सगळ्या गुंडांच्या दबावामध्ये लोकांना ला राहावं लागत होतं अनेक लोकांनी जवळपास पाचशे लोकांनी व्यापाऱ्यांनी परळी शहर सोडून दिलं घर दार धन दौलत सगळं सोडून यांच्या त्रासाला कंटाळून पाचशे लोक परळी शहर सोडून गेलेले तुम्ही ज्या कारणासाठी नाशिकमध्ये आलेला होता त्या परबणी प्रकरणात जवळपास बहुतांश मागण्या मान्य झालेल्या आहेत तुम्ही देखील त्या सगळ्यांचा निरोप घेऊन त्या आंदोलकांच्या भेटीसाठी आलेल्या होतात प्रकरणात देखील अशाच अपेक्षा तुमच्याकडनं अनेक नागरिक त्या ठिकाणी व्यक्त करतायत काय या पुढचा सगळा हा मार्गक्रमण असणार आहे काय आपली अपेक्षा घेऊन आपण पुढे जातो नाही परभणीच्या प्रकरणात तिथल्या पाल पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर या आणि थोड्याफार काही प्रमाणात मी पण आंदोलक जे होते वाकोडे बाबांचे चिरंजीव आशिष आणि रवी सोन कांबळे भीमराव आंबरे आंबिरे यांच्याशी आम्ही संपर्कात होतो तिथल्या पालकमंत्री ते विनंती करीत होते मी पण विनंती करीत होतो आणि तो जो आहे त्यांना परत घेणं लाँग मार्च जो चाललेला होता तो परत घेण्याची विनंती आम्ही केली ती त्यांनी ऐकली त्याच्याबद्दल त्यांचा आभार आणि हे जे संतोष देशमुखांचं प्रकरण आहे महादेव मुंडेचं प्रकरण आहे या दोन्ही प्रकरणाच्या बाबतीत शंभर टक्के शेवटपर्यंत आमची जनतेची जी अपेक्षा माझ्याकडून आहे की हे फाशीला जायपर्यंत आम्ही गप्पा बसायचं नाही हे सगळ्याच्या सगळे लोक फाशीला गेलेला आम्हाला पाहायचं आहे संतोष देशमुखच्या प्रकरणातलं अंजली दमनिया यांनी ट्विट करून पुन्हा असं म्हटलंय की संतोष देशमुख यांना आदरांजली म्हणून एक पत्र लिहिणार आहे ज्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधातील म्हणजे आरोप आहेत ते पुराव्या सकट ते मुख्यमंत्री असतील लोक आयुक्त असतील त्याचबरोबर ज्या संस्था आहेत सी बी आय त्यांना देणार असल्याचं म्हटलं मला असं वाटतं एस आय टी याच्या बाबतीत सक्षम आहे अंजलीताई त्यांच्या त्यांच्या पातळीवरती आहेत मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही परंतु जर त्यांचा संबंध असेल तर एस आय टीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल ना आणि मला वाटतं ते प्रक्रिया त्यांची जोरात त्या ठिकाणी चालू आहे जर का धनंजय मुंडे साहेब त्याच्यात अडकले असतील तर धनंजय मुंडे दोषी होतील अडकले नसतील तर बरे जब अडकवणार आहे मोबाईल सापडले त्याचा डेटा अद्यापही रिकव्हर झालेला अशा स्वरूपाची माहिती मिळते नाही काही त्या लोकांनी काय केलंय चाटे तो जो आरोपी आहे तो नाशिकमध्ये इथं आलता आता मी नाशिक मध्ये आहे नाशिकमध्ये आल्याच्या नंतर दहा तारखेनंतर त्याने त्याचा मोबाईल बंद केला ते ते आणि तो बहुतेक गंगापूरच्या धारणात फेकून दिला आणि नंतर सरेंडर झाला तर तरी त्या त्यांनी मोबाईल फेकून दिला म्हणून तपासामध्ये काय अडथळा येईल असं परिस्थिती नाही असं एस आय टीचं म्हणणं आहे जरी तो मोबाईल फेकून दिलेला असला तरी त्या कंपनीला सांगून त्याचा डाटा रिकवर करता येतो स्वादिष्ट आठवणींच नाव म्हणजे देशपांडे केटरर्स तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा ओर आणि दिल खुश ही आमची जबाबदारी